कुडाळचे माजी सरपंच प्रशांत राणे यांनी शुक्रवारी राजन तेली, अतुल काळसेकर, अतुल राव राणे, संदेश पारकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेमधून भाजप प्रवेश केला. त्यांचा कुडाळ येथील शासकीय विश्रामगृहावर भाजपच्या वतीने काका कुडाळकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. कुडाळ इथल्या विश्रामगृहावर केलेल्या प्रशांत राणे यांच्या स्वागताच्या वेळी काका कुडाळकर, चारुदत्त देसाई, राजू राऊळ, उषा आठले, सदा अणावकर, देवेंद्र सावंत अन्य भाजप सदस्य उपस्थित होते. अनेक वर्ष शिवसेनेचे सदस्य म्हणून काम केलेले प्रशांत राणे यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कुडाळमध्ये भाजपची ताकद वाढली आहे. कुडाळ शहराची चांगली जाण असलेले कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या शहरापुरता नाही तर शहराबाहेरही भाजपच्या वाढीस फायदा होणार आहे. एक आक्रमक कार्यकर्ते असल्यामुळे त्या आक्रमकतेने भाजप वाढवण्याची जबाबदारी आता त्यांच्यावर आहे, असे काका कुडाळकर यांनी सांगितले. सर्वांच्या वतीने प्रशांत राणे यांचे पुष्पगुच्छ देऊन भाजपमध्ये स्वागत करण्यात आले. तसेच त्यांच्या आतापर्यंतच्या कामाची दखल घेऊन त्यांना लवकरच जबाबदारी देऊ असंही कुडाळकर यांनी सांगितलं.
प्रशांत राणे खरं म्हणजे आमच्याबरोबरचा कार्यकर्ता, अत्यंत धडाडीचा कार्यकर्ता, अगदी सर्व प्रकारच्या कामात सातत्यानं पुढे असणारा कार्यकर्ता आणि कुडाळ शहराच्या सारख्या एका मोठ्या शहराची सरपंच पदाची धुरा सुद्धा त्याने वाहिलेली आहे. अगदी रिक्षा सेना संघटना असेल किंवा अन्य असेल, ह्या सर्व कार्यात धडाडीनं धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख होती. शिवसेनेच्या कार्यपद्धतीत त्याची त्याच्या गुणांना गुणांची कदर झाली नाही आणि म्हणून एक माझा जुना सहकारी म्हणून मला त्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये तू आलास तर निश्चित स्वरूपात तुझ्या गुणाला या ठिकाणी कदर मिळेल आणि झ्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा बळ मिळेल. मला आनंद होतो, काल आमचे नेते संपर्क मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत प्रशांत राणे यांनी प्रवेश केला, त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आता पुढील काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असेल अशा प्रकारचा संकेत या सर्व बाबीतून आता आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि अशाच प्रकारचे अनेक कार्यकर्ते विविध पक्षातील, विशेषतः शिवसेना पक्षातील निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीत या कुडाळ तालुक्यात येणार आहेत याचीही नांदी आहे. ही शतप्रतिशतपेक्षाही आम्ही स्वबळावरचं आव्हान स्वीकारलंय. यावेळी ज्या छप्पन ग्रामपंचायतीच्या कुडाळच्या होतील त्यामध्ये स्वबळावर भाजप लढल्यानंतर काय होतं ते दाखवण्याची सुरुवात आहे, ही एक झलक आहे.
शिवसेनेकडून अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत, शिवसेनेने वेळोवेळी डावलल्यामुळे आपण शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे प्रशांत राणे यांनी सांगितले.
मी एक दोन वर्ष शिवसेनेमध्ये होतो.
ज्याप्रमाणे माझ्या अपेक्षा होत्या त्याप्रमाणे शिवसेनेकडून किंवा शिवसेनेच्या नेत्यांकडून जे माझ्या मला अपेक्षित जे सहकार्य पाहिजे होतं किंवा जे काम करण्याची जबाबदारी देण्याची माझी इच्छा होती ती कोणत्याही प्रकारे देण्यात न आल्यामुळे व प्रत्येक वेळी कार्यक्रमाला इतर कार्यक्रमाला डावलण्यात आल्यामुळे मी ठरवलं की मला जर काम करण्याची ताकद हवी असेल आणि ह्या शहराचा व तालुक्यात माझ्या कार्याचा किंवा मी जे राजकारणात एक पंधरा वीस वर्ष काम केलं त्याचं लोकांना जर माझ्या कृतीतून कार्य करायचं असेल तर मी भारतीय जनता पार्टीत आणि माझे मित्र या <clears throat> Bharatiya Janata पार्टीत काका कुडाळकर आमचे जुने पूर्वीपासूनचे मार्गदर्शन होते, त्याचप्रमाणे राजन तेली साहेबसुद्धा मी बरीच वर्ष त्यांच्याबरोबर राहिलो. त्याच्यामुळे मी त्या त्यांच्या कामाबद्दल व या जिल्ह्याचे संघटक मंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब, जठार साहेब ह्या लोकांनी मला सहकार्य केलं, माझ्याबरोबर बोलून सांगितलं की तू काय घाबरू नकोस, तुला योग्य ते जबाबदारी आम्ही देऊ, तू काम करत राहा. आणि मला काम करत राहण्याची सवय असल्यामुळे मग कुठेतरी माझा जीव घुटमळत होता, तो मी <clears throat> या प्रवाहाबरोबर म्हणजे आज माणसाने प्रवाहाबरोबर राहायचं राहायचं असतं त्याप्रमाणे मी भाजपात हा प्रवाह आहे त्या प्रवाहात मी काम करण्याची संधी मला या भाजप या संघटना तालुका कार्यकारिणीने देत आहेत. मी स्वतः आणि माझ्याबरोबर जी स्वतः माझ्या इलेक्शनमध्ये किंवा मी राजकीय जीवनात आजपर्यंत प्रत्येक वेळी पक्ष म्हणून आता प्रशांत राणे मित्रमंडळ म्हणून काम केलेली सगळी मित्रमंडळी माझ्याबरोबर पस्तीस चाळीस लोक काल माझ्यासोबत होती.
Sayali Kesarkar, Kokan Now, Kudal.